माझं नाव निलेश आहे. माझ्या जीवनातला हा भयंकर अनुभव 2021 साली घडला. त्यावेळी मला कल्याणमध्ये नोकरी लागली होती. तिथेच काही माझे चांगले मित्र झाले होते. कामामुळे मला गावी जायला वेळ मिळत नव्हता, म्हणून मी ठरवलं की आठवडाभराची सुट्टी काढून गावाला जावं. मी माझ्या मित्रांना सांगितलं की पुढच्या आठवड्यात मी गावी जाणार आहे. तेव्हा माझा मित्र अनिकेत म्हणाला, अरे आम्हाला या कामामुळे कुठे जायला वेळ मिळत नाही, मी ही सुट्टी काढतो, आपण सगळे तुझ्या गावाला जाऊया. मग माझे इतर मित्र निशांत आणि सुजित म्हणाले, अरे आम्हाला टाकून तुम्ही गावी मजा करणार का? मग आम्हीही येतो. त्यात सुजित म्हणाला, अरे निलेश, आपण तुझ्या गावाला जाणार आहोत, पण तुझ्या गावाचं नाव तरी काय आहे? मी म्हणालो, माझ्या गावाचं नाव आनंददारा आहे. गावाच्या चारही बाजूने डोंगर आहेत आणि समोर एक सुंदर तलाव आहे. तेव्हा अनिकेत म्हणाला, अरे तुझ्या गावाला डोंगर आहे, मग आपण डोंगरावर नाईट कॅम्पिंग करूया, काश्मीरसारखी फील येईल, खूप मजा येईल. सर्वांनी हट्ट धरला, करूया करूया, म्हणून मीही त्यांना होकार दिला. गावाला जायचा दिवस आला. आम्ही सर्वांनी तयारी करून गावाकडे निघालो. निघण्याआधी टायरची हवा तपासली, जेणेकरून वाटेत काही त्रास होऊ नये. आम्ही कल्याणहून निघालो. काही वेळात मुरबाडला पोहोचलो. सुजित म्हणाला, अरे निलेश, मला खूप भूक लागली आहे, एखादं हॉटेल बघ ना. त्यावर बाकीचे मित्र म्हणाले, खरंच खूप भूक लागली आहे, गाडी एखाद्या हॉटेलजवळ थांबव. मी रस्त्यावरील एक हॉटेल पाहून गाडी थांबवली. आम्ही तिथे जेवण करून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पहाटे 4च्या सुमारास आम्ही गावात पोहोचलो. सगळं गाव शांत झोपलं होतं. मी माझ्या मित्रांना उठवलं. सर्व गाडीच्या खाली उतरले आणि जोरात आळास दिला. तेव्हा निशांत म्हणाला, अरे हा तलाव किती छान दिसतोय, तुझं गाव तर स्वर्गासारखं आहे. तेवढ्यात सुजित म्हणाला, तलाव वगैरे ठीक आहे, पण डोंगर कुठे आहे? मी म्हणालो, अरे तू सकाळी बघ, आता डोंगर धुक्यात बुडालेला आहे, चला आता घराकडे जाऊ. मग आम्ही सगळेजण घराकडे निघालो. दाराजवळ पोहोचताच मी दाराची कडी वाजवली. आतून आजीचा आवाज आला, अरे कोण आहे रे? मी म्हणालो, आजी दार उघड, मी आलो आहे. मी दाराच्या फाटीतून आत पाहिलं.
आजी दाराचा आधार घेत आली आणि दार उघडलं. आजीचा चेहरा बघून मला खूप भारी वाटलं. आजी मला खूप पाहून आनंदी झाली. माझ्या चेहऱ्यावरून हात फिरवत ती म्हणाली, काय रे, तुला आता आजीची आठवण आली? मला आजीला बघून रडूच आलं. मी लगेच विषय बदलला आणि विचारलं, आजी आत येऊ का? मग आम्ही सगळेजण आत गेलो आणि खाटेवर जाऊन बसलो. आम्हाला खूप झोप येत होती, त्यामुळे आम्ही चौघंही तेथीलच खाटेवर झोपलो. 2-3 खाटा होत्या म्हणून सगळे आरामात झोपलो. सकाळी लवकर उठलो आणि सर्वजण बाहेर गेलो. माझे मित्र गावाचा नजारा बघून थक्क व्हायला लागले. हिरवागार डोंगर, समोर तलाव आणि धुके. सुजित म्हणाला, आपण आज रात्री डोंगरावर नाईट कॅम्पिंग करूया. मी म्हणालो, ठीक आहे. तेवढ्यात निशांत म्हणाला, अरे त्याआधी आपण गाव फिरू, मग रात्री डोंगरावर कॅम्पिंग करू. तेवढ्यात आजीने हाक मारली, अरे पोरांनो या, नाश्ता करा. आम्ही घरात गेलो. आजीने नाश्त्यासाठी मासवडी बनवली होती. आम्ही सर्वांनी आंघोळ करून जेवायला बसलो. नाश्ता झाल्यावर मी त्यांना गावात फिरायला नेलं. संध्याकाळपर्यंत आम्ही संपूर्ण गाव पाहिलं. मग ती वेळ आली. आम्ही टेंट्स, जेवणाचं साहित्य घेऊन डोंगर चढायला सुरुवात केली. डोंगर चढताना खूप मजा येत होती. डोंगराच्या टोकावर पोहोचायला सुमारे 1.5 तास लागला. शेवटी आम्ही डोंगरावर पोहोचलो. तिथून गावाचा नजारा पाहून मन आनंदाने भरून गेलं. अनिकेत म्हणाला, अरे त्या काश्मीरला जायच्याऐवजी लोकांनी इथे यायला हवं. मग आम्ही चौघांनी टेंट लावायला सुरुवात केली. टेंट लावून झाल्यावर थोडा वेळ खालील नजारा पाहत बसलो. मी आजूबाजूला पाहिलं तर थोडं दूर अंतरावर एक लहानसं देऊळ दिसलं. मी निशांतला म्हणालो, अरे डोंगरावर देऊळसुद्धा आहे, चला दर्शन घेऊन येऊया. आम्ही तिथे गेलो. मला वाटत होतं की ते देऊळ खूप जुने आहे, कारण त्या मूर्तीचा रंग काळसर पडलेला होता. देवळावर छप्पर नव्हतं. मी नीट पाहिलं तर ती मूर्ती जणू काही राखणदारासारखी वाटत होती. सुजित हसत म्हणाला, अरे मूर्तीचं कोणतं मॉडेल आहे? निशांतही हसून म्हणाला, असे मंदिराला देवळाचं नाव ठेवायचं का? मग आम्ही आमच्या टेंटजवळ परत आलो. मी अनिकेतला म्हणालो, अनिकेत मस्त असा एक कडक चहा ठेव. अरे दूध नाही, कोरा ठेवतो. ठीक आहे चालेल, अनिकेत म्हणाला.
त्यावर मी त्यांना म्हणालो, तोपर्यंत मी या नैसर्गिक नजाऱ्याचा आस्वाद घेतो. तलावात काही मुलं पोहताना दिसत होती आणि आमचा चहासुद्धा तयार झाला होता. चहा पिऊन झाल्यावर मग आम्ही इकडे तिकडे थोडी भटकंती केली. त्यातच आमचे बरेच तास गेले. आता पोटात भुकेने कावळे ओरडत होते. मी विचारलं, जेवायला काय करायचं? निशांत म्हणाला, अरे चिकन टिक्का करूया, मी कालच मार्केटमधून आणलं होतं. मग काय, आम्ही तयारीला लागलो. सुजित आणि मी चिकनला मसाले व दही लावून मुरवायला ठेवलं आणि लाकडं आणायला गेलो. अनिकेत आणि निशांत सॅलेड कापत होते. लाकडं वगैरे आणून ठेवल्यावर चिकन चांगलं मुरेपर्यंत आम्ही मोबाईलवर गाणी ऐकत बसलो. संध्याकाळचे 7 वाजायला 5 मिनिटे बाकी होती. अंधार पडायला लागला होता. तेव्हाच मला मंदिराजवळ कोणीतरी आहे असं धुसर दिसलं. दिव्याचा उजेड तर नक्की दिसत होता. मी एकटाच तिथे गेलो आणि विचारलं, कोण आहात तुम्ही? त्या माणसाने माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाला, अरे पोरा, इथे काय करतोयस? चल खाली लवकर. तो थोडा घाबरलेला वाटत होता. मी म्हणालो, आम्ही गाव फिरायला आलो आहोत, ते बघा तिथे टेंट लावले आहेत. तो म्हणाला, अरे तुमचा जीव जाईल, तुझे मित्र घे आणि गपगुमानं खाली चल. मरणाला आमंत्रण द्यायचं का तुम्हाला? चल लवकर. मी घाबरत म्हणालो, अहो बाबा काय बोलताय, जीव जाईल म्हणजे? त्यांनी माझ्याकडे रागाने कटाक्ष टाकला आणि धावतच खाली उतरून गेले. माझ्या मित्रांनी हाक मारली, अरे इकडे ये लवकर, तिथे काय करतोयस? मी टेंटजवळ गेलो. अनिकेत म्हणाला, अरे तू त्या देवळाजवळ काय करत होतास? मी म्हणालो, अरे तिथे कोणीतरी बाबा आले होते, त्यांनी मंदिरात दिवा लावला होता आणि ते मला म्हणाले की तुमचा जीव जाईल, तुम्ही खाली जा. अरे ते बाबा आपल्याला घाबरवण्यासाठीच म्हणाले असतील, ते जाऊ दे यार, आपण आपलं मस्त एन्जॉय करू, सुजित म्हणाला. रात्री 8 वाजता आम्ही चिकन टिक्का बनवायला घेतलं. 20 मिनिटात सगळं चिकन बनवून तयार झालं. आम्ही जेवायला बसणार होतो, तेवढ्यात माझी नजर परत त्या देवळाकडे गेली. दिवा अजूनही जळत होता. जेवायला सुरुवात केली. जेवताना गावाचा तो नजारा खूपच सुंदर दिसत होता. आमचं जेवण झालं, थोडं उरलं होतं म्हणून मी कढई टेंटजवळ ठेवली आणि मस्त मूवी बघायला बसलो. छान वारा सुटला होता. आम्ही चित्रपट पाहण्यात इतकं दंग झालो होतो की वेळ कसा गेला तेच कळलं नाही.
तेवढ्यात मला लघुशंकेला जावं लागलं, म्हणून मी टेंटच्या मागे गेलो. तिथून पुन्हा एकदा त्या मंदिराच्या बाजूला कटाक्ष टाकला तर मला असं दिसलं की कोणीतरी तिथं उभं आहे. मला वाटलं कदाचित ते बाबा असतील. लघुशंका करून मी परत टेंटमध्ये आलो. आता झोप यायला लागली होती. मोबाईलमध्ये वेळ पाहिला, रात्रीचे 11 वाजत आले होते. सुजित आणि निशांत झोपी गेले होते. अनिकेत अजून पिक्चर पाहत होता. झोपण्याआधी मी परत एकदा आग पेटवली. म्हणतात ना, आगीजवळ भूत येत नाही. आग पेटवून मी झोपलो. टेंटमध्ये 4 जण आरामात झोपू शकत होते, म्हणून हवा आत येण्यासाठी मी थोडी टेंटची चेन उघडी ठेवली. हवेचा आवाज येत होता आणि रात्री अचानक मला एक आवाज ऐकू आला. जणू कोणीतरी टेंटच्या चारही बाजूंनी चालत होतं. माझे सगळे मित्र गाढ झोपले होते. मी मोबाईलमध्ये वेळ पाहिली, 1:30 वाजले होते. मनात विचार आला, बाहेर कोण असेल? पण टेंटची चेन उघडायची हिंमत होत नव्हती. मी हळूच अनिकेतला उठवलं. तो उठला. आवाज करू नको, टेंटच्या बाहेर नक्की कोणीतरी आहे. मी म्हणालो. आमच्याकडे कोणतंही शस्त्र नव्हतं. आता काय करायचं? अनिकेत म्हणाला. एवढ्यात कोणीतरी वेगानं धावत गेलेलं जाणवलं. आम्हाला समजलं ते खरंच काहीतरी होतं. अनिकेत म्हणाला, आपण बाहेर निघू आणि पाहू नक्की कोण आहे. माझ्या मनात आलं, कदाचित तो बाबा तर नसेल ना, जो आम्हाला घाबरवत होता. मी निशांत आणि सुजितलाही उठवलं. ते म्हणाले, काय रे, काय झालं? किती मस्त झोप लागली होती. मी त्यांना सगळा प्रकार सांगितला. सुजित म्हणाला, नक्कीच तो बाबा असेल, थांब आता त्याला बघतोच. तो लगेच टेंटची चेन उघडून बाहेर आला. मीही बाहेर आलो. आग कधीच विझली होती. माझी नजर पुन्हा त्या मंदिराकडे गेली. तिथे मला काहीतरी वेगळंच दिसलं. तो राखणदार असावा. ते पाहून मला त्या बाबांनी सांगितलेलं आठवलं. मी सगळ्यांना सावध केलं. त्यांनी तिरक्या नजरेनं बघितलं. आमच्या सगळ्यांची भीतीने तारांबळ उडाली होती. मी म्हणालो, तो नक्कीच आपल्याला मारणार. जर आपण पळण्याचा प्रयत्न केला तर तो आपला पाठलाग करून नक्कीच मारेल. कुठून बुद्धी सुचली आणि आपण डोंगरावर आलो. अनिकेत घाबरत म्हणाला, आता पश्चाताप करून काही फायदा नाही. ती आग विझली आहे, परत पेटवूया. मी म्हणालो. आग पेटल्यावर थोडं हायसं वाटलं. तो राखणदार आमच्याकडे रुबाबात बघत होता, पण मला माहीत होतं तो आगीजवळ येऊ शकत नाही. मी निशांतला म्हणालो, निशांत, म्युझिक लाव. तुला या परिस्थितीत गाणी ऐकायची आहेत. मी म्हणालो, अरे देवाचे लाव.
त्याने देवाची गाणी लावली. आता 3:30 वाजले होते, पण तो राखणदार अजूनही आपल्या जागेवरून हलला नव्हता. त्याची नजर आमच्यावरच होती. आता फक्त 30 मिनिटे उरली होती. मी म्हणालो, आता आपल्याकडे एकच पर्याय आहे. प्रत्येकाने हातात पेटलेले लाकूड घ्या आणि सरळ त्या देवळाच्या दिशेने फेका आणि जमेल तसे धावत निघा. पण नीट ऐका, हे काम आपल्याला फक्त 4 वाजायला 5 मिनिटे राहतील तेव्हा करायचं आहे. आम्हाला अजून 15 मिनिटं थांबावं लागणार होतं. मनात भीती सतत वाढत होती. आता ती वेळ आली होती. आम्ही सगळ्यांनी एक एक पेटलेलं लाकूड हातात घेतलं. हिंमत एकवटून ते आगीचं लाकूड देवळाच्या दिशेने फेकलं. लाकूड थेट त्या राखणदाराच्या पायाजवळ जाऊन पडलं. त्या उजेडात मला तो राखणदार पूर्णपणे दिसला. तो पूर्णपणे लाल भडक होता. आता कोणताही विचार न करता आम्ही सुसाट पळालो. जशी वाट मिळेल तसं धावत सुटलो. मी धावताना मागे पाहिलं, तो राखणदार मात्र अजूनही आपल्या जागेवरून हलला नव्हता. तो फक्त आमच्याकडे बघत होता. काही वेळाने आम्ही घरी पोहोचलो. दार ठोठावलं. बहुतेक आजी जागीच असावी. आजीनं दार उघडलं आणि ती ओरडली, मला माहीत होतं तुम्ही नक्कीच परत येणार. ते पुढे म्हणाली, बघा पोरांनो, आता खूप रात्र झालीये. तुम्हाला जे काही सांगायचंय ते उद्या सांगा. आता झोपा. आम्ही झोपायला गेलो. सकाळी मी आजीला विचारलं, आजी, तू काल रात्री त्या राखणदाराबद्दल काहीतरी सांगणार होतीस, ते सांग ना. आजी म्हणाली, ठीक आहे सांगते, पण एक अट, पुन्हा कधीही त्या डोंगरावर जाऊ नका. आजीने सांगायला सुरुवात केली. आम्ही चौघेही आजीभोवती घोळका करून ऐकत होतो. आमच्या काळात गावात खूप दरोडेखोर यायचे, लुटमार करून माणसांना ठार मारायचे. तेव्हा गावात भीतीचं वातावरण असायचं. घराबाहेर पडायची सुद्धा हिंमत नव्हती, कारण ते कधीही यायचे. एके दिवशी आमच्या गावातल्या एका कुटुंबावर त्यांनी हल्ला केला. सगळ्यांना ठार मारून गेले, पण त्यांच्यातला एक मुलगा लपून बसला होता. तो वाचला आणि त्याने ठरवलं बदला घेण्याचं. तो एकदा एका साधूकडे गेला. साधूने त्याला एक विचित्र मूर्ती दिली, लाल कपड्यात गुंडाळलेली. साधू म्हणाला, बघ मुला, ही मूर्ती गावात ठेवायची नाही, ती तुझ्या गावापासून लांब ठेव. मुलगा म्हणाला, आमच्या गावालाच लागून एक डोंगर आहे, तिथे ठेवली तर चालेल का? साधूनं मान हलवली आणि एक मंत्र दिला. तो मंत्र रोज रात्री 108 वेळा म्हणायचं असं सांगितलं. त्या मुलाने मंत्राचा जप सुरू केला.
साधू म्हणाले होते, आता तुझं गाव कायम सुरक्षित राहील, पण लक्षात ठेव, मूर्तीशी खेळायचं नाही. त्या रात्री त्या मुलाने ती मूर्ती डोंगरावर नेली आणि ठेवली. तेवढ्यात आकाशात वीज कडाडली आणि ती वीज थेट डोंगरावर पडली. मुलाने लगेच मंत्र म्हणायला सुरुवात केली. त्याच्या मंत्राचा जप पूर्ण होताच एकदम जोरात वारा सुटला. साधूंनी सांगितलं होतं की तो राखणदार तुला काही करणार नाही. काही वेळाने वारा शांत झाला आणि त्या मूर्तीच्या मागून जोरात काहीतरी धावत आलं. तो राखणदार होता, 4 पायांचा, 12 फूट लांब. त्याचा चेहरा भयंकर वेगळा होता. त्या राक्षसाला त्या मुलानं सगळं सांगितलं. तो राखणदार म्हणाला, मी नष्ट करीन त्या सर्वांना. आणि त्या राक्षसानं ते सगळे दरोडेखोर मारले. तेव्हापासून तो राखणदार गावाची रक्षा करत आहे. त्याने तुम्हालाही काही केलं नाही ना? मी हळूच विचारलं. आजी, तुला कसं माहीत की त्याने आम्हाला काही केलं नाही? आजी एकटक माझ्याकडे बघत म्हणाली, कारण तो तुझा आजोबा आहे. सर्व ऐकून आम्ही सुन्न झालो होतो. आजीने सांगितलेलं सत्य आमच्या मनावर कोरलं गेलं होतं. तो राखणदार माझा आजोबा आहे. मी आजीकडे बघितलं. डोळ्यात पाणी होतं, पण चेहऱ्यावर अभिमानाची झलक होती. अनिकेत चुपच होता. सुजित आणि निशांत एकमेकांकडे पाहत होते. ते देखील अचंबित होते. मी विचारलं, आजी, पण आजोबा असे का झाले? आजीने खोल श्वास घेतला आणि सांगायला लागली, तुझ्या आजोबांना गावाची फार काळजी होती. दरोडेखोरांनी जेव्हा गावाच्या अस्तित्वावर घाला घातला तेव्हा त्यांनी त्या साधूला विनंती केली, माझं शरीर वापर, पण माझ्या गावाला काहीही होऊ देऊ नकोस. साधूनं त्याची इच्छा ऐकून घेतली. त्यांनी एका अघोरी विधीनं आजोबांना त्या राखणदाराच्या रूपात बांधून ठेवलं. तेव्हापासून ते त्या डोंगरावर रक्षणासाठी उभे आहेत. त्यांच्या रूपाला कोणीही पाहिलं की घाबरतं, पण आतून ते अजूनही आपलेच आहेत, माणूस आहेत. ते फक्त गावाची रक्षा करतात. मी हलकेच विचारलं, मग आम्हाला का घाबरवलं? आजीने सांगितलं, कारण तुम्ही त्या मूर्तीच्या थेट आसपास गेलात. त्याचं रक्षण असं आहे की कोणतीही अज्ञात शक्ती तिथे गेली की ते जागे होतात. तुम्ही जरी गावचे असलात तरी अंधारात आणि त्या मूर्तीच्या परिसरात कोणीही शिरलं की ते पहिल्यांदा शत्रू समजून सावध होते. अनिकेत म्हणाला, म्हणजे आम्ही वाचलो कारण त्यांनी ओळखलं की आम्ही आपलेच आहोत. आजीने मान हलवली. हो, शेवटी ते तुझा आवाज ओळखतात, तुझं रक्त ओळखतात.
त्या रात्री झोप लागली नाही. आता आम्हाला भीती वाटत नव्हती, पण एक रहस्य उलगडलं होतं. आपल्या रक्षणासाठी कोणी स्वतःला हरवलं होतं. आम्ही डोंगरावर परत गेलो नाही, पण आजही जेव्हा रात्रीच्या अंधारात डोंगराकडे नजर जाते तेव्हा त्या देवळाजवळ एक दिवा झळकत असतो आणि एक लाल छाया दूर उभी दिसते, शांत, सावध, आपल्या गावाची रक्षा करत. तो एक राखणदार नव्हता, तो एक रक्षक होता, माझे आजोबा. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.